नवरात्र व्रत उत्सव साजरा करण्यामागचा उद्देश जाणून घेऊया.
ज्या ज्यावेळी दैत्य दानवांनी अनाचार व अत्याचाराच्या रूपाने भूमीवर थैमान घातले, त्या त्यावेळी आदिशक्तीने दुर्गा रूपातील विविध अवतार घेतले आणि पीडित लोकांचे सुटका करून सदाचार व धर्माची स्थापना केली. आदिशक्तीच्या म्हणजेच दुर्गादेवीच्या त्या वीरगाथेच्या स्मरणार्थ हा नवरात्र सण साजरा केला जातो. हा दुर्गा महोत्सव भारतभर विविध नावांनी साजरा करण्यात येतो. हा महोत्सव नऊ दिवसांचा असल्यामुळे त्यास नवरात्र असे म्हणतात. ह्या महोत्सवात संपन्न होणारी दुर्गापूजा आपापल्या कुलस्वामिनींच्या, जसे की तुळजाभवानी, सप्तशृंग निवासिनी, करवीर निवासिनी, एकवीरा, कामाक्षी, रेणुका इत्यादी स्वरूपात केली जाते.
नवरात्रात नंदादीप, घट, पुष्पमाला व बीजारोपण या चार गोष्टी महत्त्वाच्या असून या चार गोष्टी कोणत्या ना कोणत्या तरी तत्वाचे द्योतक आहे. जसे की नंदादीप हे ज्ञानमयी देवीचे, घट हे आपल्या नाशवंत देहाचे, घटातील पाणी हे त्यातील चैतन्याचे, पुष्पमाला हे सत्कार्याने सुगंधित झालेल्या मानवी जीवनसूत्राचे, तर बीजारोपण हे नवनिर्मितीचे प्रतीक आहे.
शारदीय नवरात्रामधील कथानकानुसार दुर्गादेवीने नऊ दिवस युद्ध करून महिषासुराचा वध केला. हा महिषासूर मानवाच्या देहात देखील षडविकारांच्या रूपाने वास्तव्य करत असतो आणि याच षडविकार रूपी असुराचा नाश करण्यासाठी नवरात्रीचे नऊ दिवस देवीची आराधना केली जाते. या नवरात्रीमध्ये नाशवंत देहाचे प्रतीक म्हणून एक मातीचा घट घेऊन त्यामध्ये जल भरले जाते. हे जल म्हणजे वरुणरूपी चैतन्यच होय. हा घट देवीच्या समीप अखंड दिव्याजवळ म्हणजेच नंदादीपाजवळ ठेवला जातो. त्याच्याजवळच एका पत्रावळीवर मृत्तिकेच्या वेदीवर नवनिर्मितीचे प्रतीक म्हणून बीजारोपण केले जाते. आपल्या मानवी देहाचे मृत्तिकेमध्ये विलिनीकरण व परत मृत्तिकेतून पुनर्निर्माण हे सृष्टीचक्र यातून दर्शविले जाते. ह्या नऊ दिवसात बीजारोपण झालेल्या धान्यातून नवीन अंकुर फुटतात. हे नवीन अंकुर म्हणजे नवीन जीवात्म्याचे प्रतीकच होय. ह्या नऊ दिवसात दररोज मालाबंधन करण्यात येते. या माळेच्या सहाय्याने साधकाचा जीवात्मा हा आपल्या देहरूपी घटाशी जुळलेला असतो हे प्रतीत होते.
ज्याप्रमाणे गर्भातील भ्रूण नऊ महिन्याच्या खडतर परिस्थितीला तोंड देऊन यशस्वीरित्या जन्माला येतो, त्याप्रमाणे नऊ दिवसानंतर साधकाच्या देहातील कामक्रोधाचा म्हणजेच असुराचा नाश होऊन साधकाचा नवीन जन्म झालेला असतो. आपल्या देहातील राक्षसी प्रवृत्तीवर मिळवलेला हा एक विजयच असतो. हा विजय नवरात्रीनंतर येणाऱ्या विजयादशमीच्या दिवशी उत्सवाच्या रूपाने साजरा केला जातो.
नवरात्रीचे विधी कसे करावे? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवघर व देव्हाऱ्याची साफसफाई करून देवमूर्तींची स्वच्छता करावी. यानंतर संकल्प करून घटस्थापना म्हणजेच वरुणस्थापना करावी. त्यानंतर वेदिका स्थापना व दीपस्थापना करावी. हे सर्व झाल्यानंतर मुख्य देवतेचे षोडशोपचाराने पूजन करावे. एका ताम्हणात तांदूळ व विड्याच्या पानांनी तयार केलेल्या पिठावर देवतेच्या प्रतिमेची स्थापना करून मालाबंधन करावे. दुपारी महानैवेद्य दाखवून आरती करावी. प्रथेनुसार दाम्पत्य कुमारिकांना अन्नतर्पण करावे. महोत्सव काळामध्ये दररोज जलप्रोक्षण करून फुलाने पाणी शिंपडून पूजा व मालाबंधन करून देवीची मनोभावे आराधना करावी.
नवरात्र उत्थापनाच्या दिवशी जलप्रोक्षणाने पूजा, मालाबंधन व नेहमीची देवी उपासना झाल्यावर देवीचे काही चुकले असेल तर क्षमा मागावी. नंतर त्या देवीचा घोष करून देवतेच्या ईशान्य दिशेस एक फूल वाहून देवप्रतिमा त्या दिशेकडे थोडीशी हलवावी. व्यंकटेशाचे व ज्योतिबाचे नवरात्र देवीच्या शारदीय नवरात्र काळातच येत असल्यामुळे दोन्ही नवरात्र दशमीस उठवण्याची प्रथा आहे. नवरात्र उठवल्यानंतर घट, शेतातील अंकुर, माळा यांच्यावर अक्षता वाहून त्यांचे विसर्जन करावे. त्यानंतर घटातील जलाने घरातील सर्वांवर सिंचन करावे. यानंतर दाम्पत्य भोजन घालून त्याच दिवशी अथवा दुसऱ्या दिवशी देवतांचे षोडशोपचाराने पूजन करावे.
नवरात्रीमध्ये पाळावयाचे गोष्टी. नवरात्रीमध्ये चहाड्या करणे, चौर्यकर्म, असत्य भाषण, कलह करणे ह्या गोष्टी निषिद्ध असतात. त्याचप्रमाणे निषिद्ध आहार जसे की मांसाहार, मद्यप्राशन ह्या गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. तसेच घरातील सर्वांनी कांदा, लसूण, शिळे अन्न खाऊ नये. मस्तकावरील केशकर्तन न करणे. तसेच विवाहितांनी एक शय्या वर्ज्य करावी. याखेरीज पतीपत्नीने परान्न भक्षण करू नये. पलंगावर अथवा गादीवर झोपू नये. दिवसा झोपू नये. यथाशक्ती उपवास करावा. कर्त्यासह सर्व कुटुंबियांनी पुढील गोष्टींचे पालन करावे, जसे की पायात चप्पल न घालणे, वेस न ओलांडणे, पुरुषांनी दाढी मिशा कापू नयेत. पतीपत्नीचा उपवास जरी असला तरी देवाला नेहमीप्रमाणे अन्नाचा नैवेद्य दाखवावा. अशावेळी कुटुंबातील इतर व्यक्तींना तो प्रसाद घेता येतो. चप्पल न घालणे, गादीवर न झोपणे हे नियम म्हणजे एक प्रकारची तपस्याच असते, परंतु आपल्या शारीरिक क्षमतेनुसार हे नियम अंमलात आणावे.
नवरात्र हा कुलधर्म असून त्यामध्ये खंड न पाडता त्याचे पालन केल्यास त्या कुटुंबावर कुलदेवतेचे कृपाछत्र राहते. अशा घरात आध्यात्मिक, आधिदैविक आणि आधिभौतिक संकटे येत नाहीत. परंतु जर संकटे आलीच तर त्याचे सहजगत्या निवारण होते. जर अनेक वर्षांच्या खंडानंतर नवरात्र नव्याने चालू करावयाचे झाल्यास कुलदेवतेच्या मूळ स्थानावर जाऊन प्रार्थना करून त्या वर्षीपासून नवरात्रीस सुरुवात करावी. खंडदोषाच्या निवारणार्थ त्या देवतेचा यथाशक्ती जप करून दुर्गा सप्तशती, पाठ पवमान, विष्णू सहस्रनाम स्तोत्र, रुद्रपठण अशा प्रकारे उपासना करावी. तसेच शक्य झाल्यास चंडी, पवमान, रुद्र यांचे अनुष्ठान करावे.
विभक्त कुटुंबात अन्य कुलाचाराप्रमाणे नवरात्र महोत्सव देखील स्वतंत्रपणे होणे आवश्यक असते.
नवरात्र काळातील अशौच प्राप्ती.
नवरात्र व अशोच म्हणजेच सोहेर व सुतक ह्यांच्या संदर्भात तीन पर्याय उद्भवतात. अशोच चालू असताना नवरात्र आले असता उपवास सुरू करून अशोच समाप्तीनंतर घटस्थापना करून नवरात्र आरंभ करावा. अशा वेळी नवरात्र महोत्सवाचा कालावधी जरी कमी झाला तरी नवरात्राचे पालन होणे आवश्यक असते. नवरात्र चालू असताना अशोच आले असता घरातील ब्रह्मचारी मुलगा, कुलोपाध्याय किंवा आप्ताकडून नवरात्रातील पूजा, मालाबंधन असे नेहमीचे विधी करून घेणे, तसेच नवरात्री उत्थापन देखील करून घ्यावे. अशावेळी आपल्या घरातील अथवा दुसऱ्याच्या घरातील शिजलेल्या अन्नाचा नैवेद्य चालत नसल्यामुळे दुधसाखरेचा नैवेद्य दाखवावा. स्वतःच्या उपवासाच्या व्रतामध्ये खंड पडू देऊ नये. नवरात्रापूर्वी अशोच समाप्ती होत असेल तर उर्वरित दिवशी नेहमीप्रमाणे स्वतःच विधी करावे. नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होण्यापूर्वी घरामध्ये निधन घटना घडून अशोच आले व ते नवरात्र समाप्तीपर्यंत राहत असेल तर सपिंडीकरण होईपर्यंत कोणतेही देवकार्य करण्यास शास्त्राची संमती नसल्यामुळे नवरात्र उत्सव करता येत नाही. परंतु उपवास आणि व्रताच्या इतर नियमांचे पालन जरूर करावे. अशोच समाप्तीनंतर नवरात्र खंडित झाल्याबद्दल महाअभिषेकपूर्वक पूजा व समाराधना जरूर करावी.
नवरात्र काळातील श्राद्ध. शारदीय नवरात्राच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध असते. सुवासिनी पुत्रवती स्त्रीस आपल्या दिवंगत पित्या श्रद्धांजली अर्पण करण्याची संधी ह्या दिवशी दौहित्र श्राद्ध केल्याने मिळते.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.